शिवरायांच्या काळात आग कशी पेटवत असतील असा प्रश्न सर्वांनाच पडला असेल तर ते आपण जाणून घेऊया. अठराशे पन्नासच्या आसपास सनकाड्या काडेपेटीचा शोध युरोपात लागला. ती भारतात यायला आणखी पन्नास वर्षे गेली असावीत. मात्र सुरुवातीला ती वापरणे ही श्रीमंतांची मक्तेदारी होती. आजही खेड्यापाड्यात लाकडांच्या चुली आढळतात. चोवीस तास राखेत विस्तव दडपलेला असे. वारा घालून फुंकणी फुंकून तो प्रज्वलित केला जाई. तसेच खेड्यापाड्यात काही वर्षांपूर्वी रॉकेलच्या चिमण्या रात्री सतत पेटवत असत. त्यामुळे सकाळी चूल पेटवणे सोपे जाई. अनेक वर्षे तर खेड्यापाड्यात वीज पोचली नव्हती. नंतर वीज आली, मात्र वीज केव्हा जाईल नेम नसल्यामुळे चिमण्या कामी येत असे. देवापुढे तेलाचा दिवा रात्रभर पेटवत ठेवलेला असे. आग पेटवणे फार कष्टाचे व खर्चिक असल्यामुळे शक्यतो विस्तव विझू न देण्याची खबरदारी घेतली जाई. लाकडाच्या चुलीच्या काळात ते फार कठीण नव्हते. स्मशानात अग्निसंस्कार करायला जाताना घरूनच विस्तव नेण्याची पद्धत ही त्याचसाठी पडली असावी. तर शिवाजी महाराजांच्या काळात कापूस व चकमक घेऊन अग्नी पेटविणे एक पद्धत होती. लाकडी काड्या व घर्षणासाठी लाकडी वस्तू घेऊन यज्ञातील आग लावण्याची पद्धत होती. आजही यज्ञ करताना काही पुरोहित ते करतात. धन्यवाद.